ताई नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
पोखरकरवाडी.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
दिलीपरावजी वळसे पाटील.
कोण निवडून येईल?
फक्त वळसे साहेबच निवडून येतील.
ताई नमस्कार.
नमस्कार.
काय नाव?
अनिता संतोष लोकरे.
कुठलं गाव?
पिंपळगाव.
पिंपळगाव घोडा.
हम्म.
एवढं लांब कामाला येतं?
हा.
किती रुपये रोज?
250 रुपये रोज आहे आम्हाला.
250 रुपयात परवडतं का?
हा, परवडतं.
सकाळी किती वाजता येतं?
सकाळी येतो 10:30 ते 5:30.
सुट्टी 5:30ला.
हा.
घरी किती वाजता पोहोचता?
घरी पोचतो 6, 6, सव्वा सहा.
काय पाऊस पाणी आहे का नाही?
पाऊस पडत नाही.
पाऊसच पडा ना.
हम्म.
तुमच्या तालुक्याचे कोण आहे आमदार?
आहे दिलीपरावजी वळसे पाटील.
कसं आहे त्यांचं काम?
चांगले. चांगलं काम केलं.
परत निवडून येतील का?
येतील ना.
कसं काय?
यायला पाहिजेत. त्यांनी कामं तेवढी केले, त्याच्यामुळे ते आले पाहिजेत ना निवडून.
कामं तेवढी केली, निवडून येतील खात्री का?
हम्म. हा, निवडून आलेच पाहिजेत.
आलीच पाहिजे.
हा.
कुठलं गाव?
नारोडी.
नारोडी.
हम्म.
काय म्हणतोय पाऊस?
पाऊसच पडाना झालेला आहे.
पाऊसच पडा ना.
हम्म.
काय घरी कोण कोण असतं?
घरी कोण? सासू, सासरे, मिस्टर.
इकडं काय रोजानी कामावर?
हां हां.
किती रुपये रोज?
250 रुपये.
सकाळी किती वाजता कामावर?
सकाळी 10:30 ते 5:30.
जायला यायला काय गाडी का असं पायी पायी यायचं?
नाही नाही, गाडीने येतो.
दररोज?
हां.
तुमच्या आंबेगावचे आमदार कोण आहेत?
दिलीप वळसे पाटील.
परत कोण निवडून येईल?
आता येतील तेच. आता सगळे त्यांनी इथं आंबेगाव तालुक्यामध्ये चांगली कामं केलेली आहेत.
चांगली कामं केलीत.
हां हां.
तुमच्या गावात काय केलंय?
आमच्या गावात पाण्याचं वगैरे साधन केलेलं आहे.
देवदत्त निकम उभे राहणार असं कळतंय.
त्यांचं काही नाही एवढं सांगता यायचं काही.
वळसे पाटीलच विजय होणार?
हां.
खात्री?
हो.